मंडळी राम राम. महाराष्ट्रातलं एक प्रसिद्ध खाद्य म्हणजे खिचडी भात, बरोबर आहे की नाही? ते म्हणतात ना का शिजतील शीत तर जमतील भूत, अशा आपल्या ह्या खाद्य संस्कृतीवर अनेक प्रकारचे वाक्प्रचार महाराष्ट्रामध्ये प्रचलित झालेले आहे. आणि एक सर्वांच्या घरात शिजणारा पदार्थ म्हणजे खिचडी. आणि ह्या खिचडीहून सध्या महाराष्ट्रामध्ये रणकंदन माजलेलं आपल्याला दिसून येतं मित्रांनो. कारण या संदर्भातल्या बातम्या आपल्यापर्यंत कदाचित आल्या पण असेल. ह्या संदर्भात मी आपल्याशी चर्चा करणार आहे. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, दहा तारखेनंतर सभापतींनी जो काय निर्णय दिला, सोळा आमदार अपात्र प्रकरणी, कोणते आमदार अपात्र झाले नाही आणि जे काही दीड वर्षापासून घोषा लावलेला होता की मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना राजीनामा द्यावाच लागेल, त्यांचं पक्ष त्यांचं पद धोक्यात आहे आणि ज्यावेळेस हे सोळा आमदार अपात्र होतील त्यावेळेस त्यात एक मुख्यमंत्री स्वतः असल्यामुळे त्यांना तो राजीनामा द्यावाच लागेल, अशी काही जी हकाटी पिटली जात होती एक दीड वर्षापासून आपल्या प्रसारमाध्यमांमध्ये, त्याला पूर्णविराम मिळालेला आहे. आणि सभापतींनी कोणालाही अपात्र न करता मुख्यमंत्रीपदी शाबूत एकनाथ शिंदे राहिलेले. आणि ह्यानंतर जे काही आता सुरू झालेलं आहे त्यांचं कामकाज एक आणखीन जोमाने, त्याच्यामुळे महाविकास आघाडीमध्ये जी काही खिचडी शिजली होती कोरोना काळामध्ये, जे काही आपले जे कामगार आहे हातावर पोट असणारे, ते आपले घरदार सोडून जात असताना अनेक ठिकाणी लोकांना खायला अन्नधान्य नव्हतं, खायला हे नव्हतं. त्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या सरकारने खिचडी वाटप केलं होतं आणि त्या खिचडी वाप खिचडी अजून काय शिजली का नाही माहीत नाही, आणि परंतु खिचडी वाटता वाटता अनेक कार्यकर्त्यांनी आपली पोटं भरून घेतलेली आहे तुडून आणि त्याची धागेदोरे आता हळूहळू ती खिचडी पचली नाही मुळे बाहेर येतात. आणि आपल्याला माहिती आहे, काल आदित्य ठाकरे साहेबांचे निकटवर्तीय सुरजचव्हाण यांना ईडीने अटक केलेली आहे आणि ह्या खिचडी कथित खिचडी घोटाळा प्रकरणीच ती अटक झालेली. आणि कोरोना काळामध्ये काय काय झालं, काय काय गोष्टी हे झाल्या अडीच वर्षामध्ये, ठीक आहे, ब्रह्मांडाचे प्रचंड लोकप्रिय असलेले मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांच्या काळामध्ये किती प्रकारे उत्तम कारभार चालू होता याची धिंडवडे आता हळूहळू बाहेर पडायला सुरुवात झालेली आहे. कारण जोपर्यंत एकनाथ शिंदे यांचं पद थोडंसं डळमळीत वाटत होतं आणि अपात्र प्रकरण मिटत नव्हतं तोपर्यंत त्यांनी थोडा थोडा माझ्या मते सुबरीचा सल्ला घेतला असेल किंवा थोडं थंडा करके खावं जे असं आपण जे म्हणतो त्यांनी ती हे केलं असेल. आता त्यांचं पद भक्कम झालेलं आहे, पुढचे दहा दहा महिने तरी त्यांच्या पदाला धोका नाही. त्यामुळं एक एक आपले जे राजकीय विरोधक आहे यांना पराभूत करण्यासाठी किंवा यांचं खच्चीकरण करण्यासाठी वेगवेगळे प्रयत्न आता चालू झालेले आहे. त्यामध्येच कोकणातले एक खंदे समर्थक उद्धव ठाकरे साहेबांचे राजनसाळवी साळवी यांच्या घरावर सुद्धा महाराष्ट्र अन्वेषण जे काही गुन्हे अन्वेषण शाखा आहे या मार्फत धाडी पडलेली आहे आणि त्यांचा काय जो कथित गैरव्यवहार आहे तो उघडीस आलेला आहे. आता त्याच्यावर प्रतिक्रिया देताना त्यांनी सांगितलं की माझ्या घरातले फार भांडेकुंड्याची सुद्धा नोंदी त्याच्यामध्ये केलेली आहे, कपाटाच्या नोंदी आहे, बऱ्याच गोष्टी आहे त्याच्यामध्ये आणि ही शंभर टक्के सूड भावनेची कारवाई आहे असं त्यांचं म्हणणं आहे. असू शकतं कदाचित, कारण याचा पायंडा महाविकास आघाडी सरकारनेच पाडलेला आहे. आता त्या काळात महाराष्ट्र पोलीस हे स्कॉटलंड यार्डच्या बरोबरीचं किंवा जगातलं सर्वोत्तम पोलीस खातं म्हणजे मुंबई पोलीस खातं होतं. असं असताना आणि अचानक सत्ता गेली आणि त्यांना जाणीव झाली, कारण सगळ्यात भ्रष्ट पोलीस खातं कोणतं असेल तर महाराष्ट्राचं किंवा मुंबईचं पोलीस खातं, अशी त्यांना जाणीव झालेली दिसायला लागली. आता कथित खिचडी घोटाळा प्रकरणी जे काही सुरजचव्हाण यांना अटक झालेली आहे त्याच्यात आता ही खिचडी कोणाकोणाला वाटप झाली त्याचे धागेदोरे हाती येणार आहे. मित्रांनो, सुरजचव्हाण हा काही साधा सुद्धा माणूस नव्हता किंवा एक फक्त काय खिचडी घोटाळ्यामध्ये सहभागी असणारा माणूस नव्हता, तर एक आदित्य ठाकरे साहेबांचा शिवसहाय्यक होता माजी. आणि असं म्हणतात की त्यांचं जे काही आपण म्हणतो ना आमदाराचं निधी येत असतो त्याचं वाटप कशा प्रकारे करायचं, पुढं पुढं विकासाची कामं करायचे, याचं सगळं नियोजन हे सुरजचव्हाण करत होता असं म्हणतात. आणि अत्यंत निकटवर्तीय, प्रत्येक आदित्य ठाकरेंचे आर्थिक व्यवहार किंवा प्रत्येक गोष्ट काळजीपूर्वक हाताळणारा हा माणूस होता आणि प्रचंड अभ्यासू, प्रचंड आकडेवारी आकडेवारीसह <clears throat> म्हणणं सादर करणारा व्यक्ती होता असं म्हणतात. आणि त्यामुळं आदित्य ठाकरे साहेबांचे प्रत्येक काम ते ते करत होते. अशा व्यक्तीला खिचडी घोटाळा प्रकरणी अटक होते म्हणजे आता हे जे काय म्हणतात ना का रणनीतीनुसार जे काही सरदार असतात किंवा त्यांचे प्यादे असतात किंवा त्यांचे निकटवर्ती असतात एखाद्या सेनापतीचे म्हणा किंवा राजाचे म्हणा, त्याला त्यांना गारद करण्यासाठी वेगवेगळ्या क्लुप्त्या वापरल्या जातात आणि हळूहळू राजापर्यंत किंवा त्या मोठ्या व्यक्तीपर्यंत त्या गोष्टी घेऊन जात असतात. तशीच सुरुवात झालेली आहे आणि आदित्य ठाकरे साहेब प्रचंड कासावीस झालेले आपल्याला याच्यातून दिसून येतो. कारण त्याची त्यांच्या कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया आपण जर बघितल्या मित्रांनो, सगळ्यात प्रतिक्रिया म्हणजे सुषमा स्वराज ए सॉरी सुषमा अंधारे ताईंची प्रतिक्रिया आवडली आपल्याला. ते डायरेक्ट म्हणे का आता भाजपची भाजपाला पराभव दिसायला लागलेला आहे, म्हणजे शिंदे आणि भाजप महायुती सरकारला पराभव दिसू लागलेला आहे. प्रचंड यांच्या ह्या सरकारच्या विरुद्ध वातावरण महाराष्ट्रभर पेटलेलं आहे आणि त्यामुळं आपल्या प्रतिस्पर्धी लोकांना ह्या तपास यंत्रणाच्या माध्यमातून अडच अडचणीत आणायचं, त्यांना त्यांचं नीतिमत्ता नैतिकता ख खच्चीकरण करायचे किंवा त्यांना हवालदिल करायचं, त्यामुळे आपल्या विरुद्ध हे उभेच राहू नये असं कारस्थान या <clears throat> Maharashtra सरकार सध्या अवलंबते. आणि तरी पण धाक दपाटा दाखवून कोणताही आमचा नेता शिंदे साहेबांकडे जाणार नाही किंवा या महायुतीमध्ये सामील होणार नाही अशी त्यांनी एक वक्तव्य त्यांचं ऐकण्यात आलं. आता ही गोष्ट सूडबुद्धीची आहे का काय, आता एक सगळ्यांना माहिती आहे, कारण सूडबुद्धीचं राजकारण तर सुरुवातीपासून महाविकास आघाडीतलं जे सरकार स्थापन झालं म्हणजे मुख्यमंत्रीपदी उद्धव ठाकरे विराजमान झाल्यानंतर ज्या प्रकारे त्यांनी राजकारण केलं होतं, ज्या प्रकारे आपल्या विरोधकांना संपवण्यासाठी साम दाम दंड भेद काय जे असेल ते सगळ्या गोष्टी वापरल्या होत्या आणि त्या काळात प्रचंड असंतोष समाज माध्यमामध्ये माध्यमामध्ये आपल्याला दिसून येतं, समाजामध्ये दिसून येतं. त्यांच्या विरुद्ध एखादा साधा युट्यूबर किंवा साधा एखाद्या व्यक्तीने वक्तव्य केलं तरी त्याची काही खैर नव्हती, आहे की नाही. म्हणजे जितेंद्र आव्हाडांपासून त्यांनी तर घरात नेऊन आपल्या त्या त्यांना जबरदस्त मारहाण केली होती, त्याचं प्रकरण पण पुढे येते. भामरे असेल, केतकी चितळे असेल, आणि सगळ्यात मोठं प्रकरण गाजलं ते अर्णव गोस्वामीचं. प्रचंड टीका पालघरला जे काही साधूंचं हत्याकांड झालं <clears throat> त्यापासून अर्णव गोस्वामींनी महाविकास आघाडीच्या वर त्या सरकारवर प्रचंड टीका टिप्पणी केली होती आणि आपले जाणते नेते त्यावेळेस म्हणाले होते की अर्णवला आवरा, आणि आवरा आवरा म्हणजे काय, उद्धव साहेबांनी त्याचा एक वेगळाच अर्थ घेतला आणि जे काही कमांडो फोर्स पाठवून त्यांना अटक केली गेली. आता त्याचे कसे पुढे झेंडवडे निघाले किंवा कसं काय झालं हे आपल्याला आपण जाणता मित्रांनो. म्हणजे बदले की राजनीती काय म्हणतो ना आपण, <clears throat> द्वेषबुद्धीना किंवा आपल्या विरोधकांना संपवण्यासाठी जे काही तपास यंत्रणा यांचा ससेमिरा पाठीमागे लावण्याचं काम महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळातच त्यांनी पाडून दिलेलं आहे. आता त्याचीच री जर हे सरकार ओढीत असेल किंवा त्याच मार्गाने हे सरकार जात असेल तर असं म्हणता येणार नाही की ही बदले की राजनीती आहे किंवा तुम्ही आम्हाला संपवण्याचा प्रयत्न करतात, तुम्ही तेच केलं होतं, हे पण तेच केलं होतं. म्हणजे आता हे राजकारण कोणत्या थराला जाणार सांगता येत नाही मित्रांनो, कारण <clears throat> आपले विरोधक यांना राज ह्या पोलीस यंत्रणामध्ये म्हणा किंवा एखाद्या तपास यंत्रणामध्ये अडकून ठेवायचं आणि त्यांचं प्रचंड गोंधळ त्यांच्या मनामध्ये म्हणा किंवा कार्यकर्त्यांमध्ये माजून द्यायचा आणि आपली पोळी भाजायची, असं प्रत्येक राजकीय पक्ष करत असतो. ज्याच्या हातात सत्ता असतो तो ह्या सगळ्या गोष्टींचा वापर करत असतो. आपल्याला आठवत असेल, नारायण राणेंना अटक करण्यासाठी त्या त्या काळचे मंत्री परब, अनिल परब हे प्रेस कॉन्फरन्समध्ये त्या अधिकाऱ्याला सूचना देत होत्या, पकडा त्याला, त्याचा जामीन फेटाळलेला आहे, अमकं झालेले आहे, उठवा त्याला, अटक करा त्याला. ते आपण सगळ्या जनतेने, तमाम जनतेने ऐकलेलं असेल मित्रांनो. मग ही बदली ही बदली की राजनीती नव्हती का? ही सूडबुद्धीची कारवाई नव्हती का? ज्यावेळेस आपण करतो ना मित्रांनो, ती कायदेशीर असते आणि दुसऱ्याने केल्यावर सूडबुद्धीची असते असं म्हणून कसं चालेल? ते तुमच्या कार्यकर्त्यांनी म्हणा, तुमच्या नेत्यांनी म्हणा, काहीतरी चुका केलेल्या असेल ना, त्या चुकीच्या माध्यमातूनच हे सरकार तुम्हाला अटकवण्याचा प्रयत्न कराल करतील. अडीच वर्षात तुम्ही अनेक प्रयत्न केले अडकवण्याचा, म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा अडकवण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर महाजनला, गिरीश महाजन यांना अडकवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केला होता. परंतु काही असो मित्रांनो, <laughs> भाजपचे किंवा जे काही कार्यकर्ते आहे, नेते आहे, मोकार प्रचंड धूर्त आहे. कोणत्याही याच्यामध्ये आपण अटकणार नाही याची ती काळजी घेतात आणि ती काळजी बाकी महाविकास आघाडीच्या नेत्यांना घेता आलेली नाही असंच वाटतं. त्यापेक्षा म्हणजे राष्ट्रवादीपेक्षा शिवसेनेचे जे कार्यकर्ते आहेत ते ती उतावीळ होते हे करण्यासाठी, ते आपल्याला दिसून येतं मित्रांनो. त्या त्याचंच झोतक आजच्या कालची जी कारवाई आहे, राजनसाळवी म्हणा, सुरजचव्हाण म्हणा, आता पत्राचाळ प्रकरण सुद्धा जवळ आलेलं आहे आणि शंभर दिवस आतमध्ये जाऊन आलेले संजय राऊत साहेब यांची पण पाळी येणार आहे, कारण खिचडीचे पैसे त्यांच्या मुलीच्या खात्यावर सुद्धा ट्रान्सफर झालेले असं ऐकतोय. आणि या खिचडीचे लाभार्थी कोण कोण आहे, त्या लाभार्थीपर्यंत ही ईडीचे धागेदोरे जाणार आहे आणि या लाभार्थीपर्यंत <coughs> कोण कोण लाभार्थी आहे याचे ज्यावेळेस नाव उजागर होईल, जशी निवडणुका जवळ होतील तस तशी या गोष्टी घडणार आहे आणि सामान्य जनतेला अचंबित होण्याची पाळी येणार आहे मित्रांनो. साधं खिचडी की ज्या कोविड काळामध्ये प्रचंड जनमानस हवालदिल झालेलं होतं, काय सगळं काही ठप्प असताना, सगळा व्यवहार ठप्प असताना, सगळं हे असताना हे राजकीय कार्यकर्ते मात्र मोठ्या प्रमाणात अंधाधुंद कारभार करत होते. ज्याच्या ज्याच्या हातात काय म्हणतो ना, ससा तोच पारधी, अशी स्थिती त्या काळामध्ये झालेली होती. आणि सगळी यंत्रणा आपल्या ताब्यात असल्यामुळे आपण काहीही करू शकतो, ही जी काही घमेंड त्या काळात सरकारमध्ये होती ना, त्याचे परिणाम म्हणजे आजची स्थिती आहे. अजून अजून कोणाकोणापर्यंत हे जाईल हे धागेदोरे सांगता येत नाही मित्रांनो. परंतु आता बाकी खरी काय म्हणतो राजकीय सूडबुद्धी आपल्याला दिसून येणार आहे. म्हणजे जे काही युती सरकारच्या विरोधी राजकीय नेते आहेत त्यांच्यापर्यंत या सगळ्या गोष्टी जाणार आहे. त्याच्यातून ज्यांनी सावधपणे काम केलं ते सुटतील, किंवा यांच्याशी थोडंसं हातमिळवणी केली किंवा हे केलं तर हे होऊ शकते. परंतु उद्धव ठाकरे साहेबांची या सगळ्यामधून सगळ्यात जास्त गोची होणार आहे. आणि जे काही तेरा चौदा आमदार राहिलेले किंवा नगरसेवक राहिलेले त्यांच्यामध्ये प्रचंड चलबिचल सध्या सुरू झालेली आहे. आणि शिंदे साहेबांची स्थिरता भक्कम झाल्यानंतर त्यांनी एक एक पाऊल सावधपणे उचलायला सुरुवात केली आहे, हेच ह्या द्योतकमधून दिसतं. आणि आदित्य ठाकरे साहेबांचा जवळ फास आवळायला सुरुवात झालेली आहे, कारण सुरजचव्हाण सामान्य व्यक्ती नाहीये, म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांचे अत्यंत निकटवर्तीय माजी शिवसहाय्यक, त्यांचे रणनीतिकार सगळे काही हा सुरजचव्हाण होता असं म्हणतात. आणि त्यामुळे आदित्य ठाकरे साहेब जे काही वल्गना करतात की ठाण्याला जाऊन शिंदे साहेबांना पाडण्याच्या, आता त्यांच्या वरळी मतदारसंघामध्येच काय रणनीती असेल हे त्यांच्या पुढे काय वाढून ठेवलेले आहे थोड्याच दिवसात आपल्याला दिसेल मित्रांनो. आता बाकी खरी सूडबुद्धीची कारवाई सुरू झालेली आहे. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल.